नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगार विभाग, बांधकाम कामगार विभागाकडून बांधकाम कामगारासाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना बांधकाम कामगाराकडून येत असतात. त्याच्यामध्ये मुख्यतः बांधकाम कामगारासाठी भांडे संच वाटप बांधकाम कामगारांना केला जातो. त्यासोबतच सेफ्टी किट वाटप बांधकाम कामगारांना केली जाते. त्यासोबत इसेन्शियल किट वाटप बांधकाम कामगारांना केली जाते आणि याची वाटप काही दिवसापासून बंद झालेली होती. जेव्हापासून आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून बांधकाम कामगाराची ऑनलाईन अपॉइंटमेंट घेणं बंद झालेलं होतं. त्यासोबत बांधकाम कामगाराचं जे गोडाऊन आहे, बांधकाम कामगार जिथं त्यांना भांडे संच, पेटी संच, इसेन्शियल किट, सेफ्टी किट भेटते, तर ते सध्या थांबवलेलं होतं. तसं पत्र आलेलं होतं, त्याच्यामध्ये सक्त लिहिलेलं होतं की बांधकाम कामगारातील ज्यांना अपॉइंटमेंटसुद्धा भेटलेलं आहे, ज्यांच्या तारखी घेतलेल्या आहे, त्यांना आचारसंहिता लागल्यामुळे त्यांना भांडे वाटप करू नका, त्यांचे थंब झालेले आहे त्यांनासुद्धा भांडे वाटप करू नका. तर या बांधकाम कामगारांना आता आचारसंहिता फेब्रुवारीपर्यंत आहे. तर फेब्रुवारीनंतर बांधकाम कामगारांना पुन्हा एकदा नव्याने अपॉइंटमेंट घेणं चालू होणार आहे. त्यासोबतच ज्यांचे भांडे, पेटी, इसेन्शियल किट, सेफ्टी किट जर वाटप राहिलेले असेल, तुम्ही थंब दिलेला असेल, तर तुमची जर राहिलेलं असेल तर तुम्ही गोडाऊनला जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. ज्यांना ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायची आहे तर त्याचीसुद्धा वेबसाईटसुद्धा सुरू होणार आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, मला फक्त कमेंट करून नक्की सांगा. कमेंट केल्यानंतर तुम्हाला ती लिंकसुद्धा दिल्या जाईल आणि तुम्ही घरच्या घरी तुमची अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता. बांधकाम कामगाराच्या बऱ्याचशा योजना आहेत. त्यासोबतच मुलांची शिक्षणाची शिष्यवृत्ती आहे ती ऑनलाईन भरणं सध्या सुरू आहे. तुम्ही कुठलाही क्लेम जर क्लेमचा अर्ज करायचा असेल तर तो क्लेमचा अर्ज सध्या करू शकतात, त्याचे ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊ शकतात. पण जे भांडे संच, पेटी संच, इसेन्शियल किट आहे याची जी अपॉइंटमेंट घ्यावी लागते तर त्याची वेबसाईट सध्या सुरू नाही आहे. ती लवकरच जी आचारसंहिता आहे ती संपल्यानंतर ती सुरू होणार आहेत आणि परत एकदा सगळं जेवढे काही बांधकाम कामगार ॲक्टिव्ह नोंदणी आहेत त्या सगळ्या बांधकाम कामगारांना पेटी संच, सेफ्टी किट, इसेन्शियल किट, भांडे संच भेटणं सुरू होणार आहे. तर ज्या बांधकाम कामगारांचा रिन्यू केलेला आहे किंवा त्यांना आतापर्यंत भांडे संच, सेफ्टी किट, इसेन्शियल किट भेटले नसेल तर लवकरच आपली वेबसाईट फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू होणार आहे, तर तुम्ही सुद्धा अर्ज करू शकता. आणि जे शिक्षणाचे मुलांचे पैसे मुलांना शिष्यवृत्ती भेटते तर त्याचे अर्ज करण्यासाठी सध्या सुरू आहे. त्यासोबत तुम्हाला आता प्रतिज्ञापत्र, शपथपत्र, प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. प्रशिक्षण ज्या बांधकाम कामगाराच्या मुलांना तुम्हाला स्कॉलरशिप भरायची आहे त्यांना प्रतिज्ञापत्र जोडल्याशिवाय तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार नाही. जर तुम्ही दुसऱ्या शिष्यवृत्तीत जर पात्र आहात, दुसऱ्या शिष्यवृत्ती जर तुम्हाला भेटत असेल तर तुम्हाला ही शिष्यवृत्ती भेटणार नाही. 10,000च्या वर जर तुम्हाला महाडीबीटी असेल, दुसरी कुठली शिष्यवृत्ती जर शाळेकडून कुठल्याही भेटत असेल तर तुम्हाला बांधकाम कामगारातून शिष्यवृत्ती भेटणार नाही. जर तुम्हाला दुसऱ्या शिष्यवृत्त्या भेटत नाही आहे तर तुम्हाला तसं प्रतिज्ञापत्र जोडून तुम्हाला ते ॲड करायचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला बांधकाम कामगारातून ते तुमचे लाभ आहे, ज्याचं शिक्षण चालू आहे तसं तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार आहे. बांधकाम कामगारात भरपूर साऱ्या योजना आहेत. तुम्हाला कुठल्या योजनेची माहिती लागतात कमेंट करून नक्की सांगा. आपण पुढचा व्हिडिओ नक्की त्यावर बनवू आणि तुम्हाला सविस्तर त्याविषयी माहिती देऊ. वेगवेगळ्या सरकारी निमशासकीय सर्व योजनेची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्याच्यामुळं अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. धन्यवाद.